SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
बेडग-मंगसुळी मार्गावर 7 लाखांची सुगंधी तंबाखू जप्त. मिरज तालुक्यातील बेडग येथील बेडग-मंगसुळी मार्गावर 6,96,960 रुपयांची सुगंधी तंबाखू तसेच 6,50,000 रुपयांची MH 14 LX 1366 या क्रमांकाची महिंद्रा बोलेरो असा एकूण 13,46,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बाहुबली सुकुमार चौगुले, वयवर्ष 33, राहणार तिळवणी, तालुका हातकणंगले याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. बेडग-मंगसुळी रोडवर बेकायदा सुगंधी तंबाखू महिंद्रा पिकअप गाडीतून येत असल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून बोलेरो पिकअप गाडीला थांबविले. गाडीची झडती घेतल्यानंतर गाडीमध्ये सुगंधी तंबाखू आढळून आली. पोलिसांनी सर्व सुगंधी तंबाखू जप्त केली. 6,96,960 रुपयांची सुगंधी तंबाखू तसेच 6,50,000 रुपयांची महिंद्रा बोलेरो गाडी असा एकूण 13,46,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी चौगुले याच्यावर मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.